नमस्कार मंडळी, एवढी गर्दी कशासाठी झाली हे आधी व्हिडिओ बघा आणि मग मी नंतर तुमच्याशी बोलते. तर ही आहे cycling tour जे पुणेनी स्पॉन्सर केलेली आहे बजाजनी, बजाजकडून. तर बघा, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ना cycling tour, याच्यामध्ये 39 देशामधून, कंट्रीजमधून, 39 कंट्रीजमधून प्लेयर्स आलेले होते, टॉप प्लेयर्स जे 172 प्लेयर्स होते आणि त्यांची cycling tour बजाजने स्पॉन्सर केली होती, जी पुण्यामध्ये होती. आणि त्यामुळे आमचे म्हणजे क्लिनिकचे किंवा इकडचे जे काही पुण्यामधून आम्ही जिथे राहतो तिथूनसुद्धा हे सगळेजण पाहण्यासाठी आम्ही इकडे आलो होतो. आणि तुम्ही बघू शकता किती लोकांची गर्दी आहे आणि एवढ्या म्हणजे टॉप प्लेयर्सना बघण्यासाठी आम्ही इकडे जमा झालो होतो. आणि 20 सेकंड्समध्ये ते सगळेजण निघून गेलेसुद्धा आणि खूप छान वाटलं बघण्यासाठी. असं वाटत होतं जसं काय आपण लाईव्ह म्हणजे गेम बघतो ना असा एखादा, की प्रत्येक वेळी आम्ही एवढं असं कधी बघितलेलं नाही आहे, जे आपण म्हणजे मोबाईलवरतीच बघतो. तर बघता बघता ते सगळेजण गेलेसुद्धा. बघा, 20 सेकंड्समध्ये त्यांचे असं सायकलिंगचं जे रेस होतं ना ते सुद्धा म्हणजे पटकन निघून गेले ते. आणि तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करायचा म्हटलं, त्यामुळे मग सकाळी आमचं क्लिनिक बंद होतं, कारण इकडचे सगळेच रस्ते बंद होते. त्यामुळे मग मी सकाळी जाऊन आले होते, पण म्हटलं की रस्ते बंद आहेत, त्यामुळे मॅम म्हणाल्या की दुपारनंतरच येतील. मग नंतरच इव्हिनिंगला संध्याकाळीच क्लिनिकला जायचं होतं. तर तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. बघू शकता की किती लोकांची गर्दी आहे. त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्स आहेत, अजून टू व्हीलर ज्या त्यांच्या पुढे सेफ्टीसाठी ते आहेत आणि मध्ये सायकलिंगची ती रेस आहे. तर खूप मोठी रेस आहे ही, तुम्ही बघू शकता. हे असं तर मी फर्स्ट टाईमच बघितलं आहे. त्यांच्यासाठी जे सायकल वगैरे असतील त्याच्या व्हॅनसुद्धा तुम्ही आधी गेलेल्या बघितल्या असतील. आणि मग संध्याकाळी क्लिनिक संपल्यानंतर, संध्याकाळीच आमचं क्लिनिक होतं, मग ते संपल्यानंतर आम्ही आलो होतो इथं श्री दत्त वडेवाले यांच्या इकडे. आणि तुम्ही बघू शकता की म्हणजे इकडे आम्ही वडापाव घ्यायला आलो होतो. मग इथेच आम्हाला वडापाव खायचा होता, म्हणजे सुट्टी झाली आणि खूप वेळ झाला होता. पेशंटचं ते तसे आमचे लवकर झाले होते आज. आणि म्हटलं घरी जाता जाता वडापाव खाण्यासाठी आम्ही इकडे आलो होतो. तुम्ही बघू शकता यांचं असं छोटासा सेटअप आणि खूप गर्दी असते प्रत्येक वेळी इथे. आणि यांचा वडापाव ना खूप टेस्टी आहे. जर तुम्ही इकडे राहत असाल तर मी तर म्हणेल नक्की नक्की एकदा यांचा वडापाव म्हणजे खाण्यासाठी तुम्ही एकदा या. आणि बघा, श्री दत्त वडेवाले म्हणून आहेत आमच्या क्लिनिकच्या बाजूलाच आणि यांचा ना वडापाव खूप टेस्टी आहे. आता मी तुम्हाला दाखवते की वडापाव आणि त्यांच्या वडापावसोबतची जी चटणी आहे ना, तशी चटणी मी कुठेच नाही खाल्लेली, कारण मला इथे वडापाव यासाठी खावा वाटतो. त्यांची जी तिखट आणि लसणाची जी चटणी आहे ना ते बाजूला देतात, ती चटणी खूपच टेस्टी आहे. तुम्ही नक्की एकदा इकडे या आणि खूप दुरून लोक येत असतात इकडे म्हणजे खाण्यासाठी वडापाव वगैरे. आणि यांचा वडापाव खरंच खूप छान आहे, मला तर खूप आवडतो. म्हणून आम्ही प्रत्येक वेळी इथे श्री दत्त वडेवाले आहेत आमच्या म्हणजे क्लिनिकच्या बाजूलाच आहे, तर इकडे आम्ही आलो होतो. तर कसा वाटला व्हिडिओ?